नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत शेजवान चटणी. ह्याच्यासाठी वीस ते पंचवीस बॅडगी मिरची मी भिजत टाकली आहे. तुमच्याकडे पूर्ण बॅडगी नसेल तर लाल काश्मीरी मिरची आणि बॅडगी अशा पण तुम्ही देठ काढून भिजत टाकू शकता. दोन तीन तास भिजवल्या की त्या शिजवायच्या आहेत पाणी घालून. पण एक खबरदारी घ्यायची, हं, मिरची आहे शेवटी, ठसका तो उडणार ना. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि तोंड लांब करूनच झाकण पण उघडायचं आहे, कारण चिंक येऊ शकते, ठसका लागू शकतो. तर ती पूर्ण शिजली की नाही ते मोठ्या फ्लेमवरच आपण शिजवतो आहे. शिजली की नाही ते बघायचं आहे झाकण उघडून, आणि क शिजल्यासारखी मऊ झाल्यासारखी वाटली तर परत झाकण ठेवून द्यायचं आहे, पूर्ण गार होऊ द्यायची आहे. इथं मी दोन टेबलस्पून कोथिंबीरीचे जाडे देठ घेतलेले आहेत. तसंच एक वाटी भरून लसणाचे तुकडे, कोथिंबीरीच्या देठांचे तुकडे, चार ते पाच इंच आल्याचे तुकडे, दोन टेबलस्पून काळी मिरी, एक टेबलस्पून सायट्रिक ॲसिड, दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि तीन टेबलस्पून आपली साखर घेतली आहे. एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. आता इथं एक लक्षात ठेवायचं आहे की शेजवान सीड्स जर तुम्हाला मिळाली तर ती शेजवान चटणीत घातली तर छान, पण घरी काही नसतात त्यामुळे मी काळी मिरी घातली आहे. हे सर्व साहित्य मी इथं तुम्हाला व्यवस्थित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलंच आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक टेबलस्पून सोया सॉस पण आपल्याला लागणार आहे. आणि या चटणीला तेल जरा जास्त लागतं. बाजारातल्या चटणीपेक्षा आपल्याला हवी तेवढी करता येते. अगदी फ्रीजशिवायसुद्धा बाहेर एक महिना आरामात राहते. अगदी एवढी ही चटणी मला दीड ते दोन महिने गेलेली आहे. आता मी इथे मोहरीचं तेल वापरलं आहे. हे बघा, ही सगळी भिजलेली मिरची मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढून घ्यायची आहे आणि क झाकण लावून तिला जाडसर वाटायची आहे, म्हणजे खूप बारीक पेस्ट नाही झाली पाहिजे, जाडी भरडी दरदरा म्हणतो ना आपण, तशी ती वाटून घ्यायची आहे. तोंड लांब करायचं आहे, अर्थात ठसका कधीही बसू शकतो. अशी वाटून घेतल्यानंतर ती त्याच्यातली बी अशी दिसली पाहिजे. हे बघा, तुम्ही ते बघू शकता, मस्त रंग पण आलेला आहे तिला आणि अगदी छान वाटली गेलेली आहे. जाडी भरडी आपल्याला हवी तशी ती व्यवस्थित वाटलेली आहे आपण.
आता काय करायचं आहे, कढईमध्ये मी इथे जवळजवळ अर्धी वाटी मोहरीचं तेल घातलं आहे. कुठलंही तेल वापरू शकता, पण मोहरीच्या तेलाला एक वास असतो, त्यामुळे पूर्ण धूर निघेपर्यंत ते गरम करून घ्यायचं आहे. मग गॅस गॅसची फ्लेम मंद करायची आहे. डाव आहे ना, ते दोन डाव भरून मी हे तेल घेतलं आहे आणि आता तेल गरम झालं आहे. हे बघा, बाजूला असे बुडबुडे आलेले तुम्ही बघू शकता. आता आपण जो काही बारीक वाटलेला लसूण आहे, सॉरी चिरलेला, तो त्याच्यात टाकायचा आहे. तो इतका परतायचा आहे की त्याचा कच्चेपणा फक्त जायला पाहिजे. त्याचा त्याला आपल्याला लाल करायचं नाही आहे, गुलाबी करायचा नाही आहे, फक्त कच्चेपणाचा थोडा कमी व्हायला पाहिजे एवढाच तो परतायचा आहे. अर्थातच गॅसची फ्लेम मंदच असणार आहे. असा छान परतून घेतला लसूण की मग आपण त्याच्यावर त्याच्यामध्ये आलं आहे जे चार पाच इंच आल्याचे तुकडे, तर आलंसुद्धा तुम्ही मिक्सरवर पल्स मोडवर करून घेऊ शकता, कापायचा कंटाळा आला असेल किंवा जमत नसेल तर. तर आता हे आल्याचे तुकडे टाकल्यावर परत दोन्ही दोन मिनटं आपण परतून घेणार आहोत. अर्थातच परत तेच सांगते, मंद गॅसवरच हे सगळं करायचं आहे आपल्याला. अगदी छान वास सुटला आहे, सुगंध म्हणायला पाहिजे अर्थात, मस्त सुगंध सुटलेला आहे. आणि आता आपण बारीक ज्या कोथिंबिरीचे जाडे देठ आहेत ते बारीक चिरलेले दोन टेबलस्पून ते त्याच्यामध्ये टाकून परत हे तिघ तीन तिघही जणांना मस्त तेलामध्ये परतून काढायचं आहे.
आता हे लसूण, आलं आणि कोथिंबीरचे देठ फक्त एक मिनटासाठी आपण थोडंसं परतून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये
आता जी लाल मिरची आपण शिजून आणि दरदरा जाडभरडी वाटून घेतली आहे ती ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. जे काही देठ आणि का आलं लसूण आपण केलेले आहेत ना परतून, त्याच्यामध्ये सगळी ही टाकायची आहे.
ह्याला परतणार आहोत. गॅस बारीकच ठेवायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम अशी कोरडी झाली आहे चटणी. तर आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहोत, पहिल्यांदा एक दोन टेबलस्पून साखर घालणार आहोत प्रिझर्वेटिव्ह म्हणून पण. नंतर तुमच्याकडे व्हिनेगर असेल तर व्हिनेगर घाला, व्हिनेगर नसेल तर मी इथे एक टेबलस्पून सॅट्रिक ॲसिड घेतलं आहे आणि दोन टेबलस्पून काळी मिरी. जर शेजवान सीड्स असतील तुमच्याकडे, पेपर सीड्स, तर ते घाला, पण ते शक्यतो
शक्यतो आपल्या घरामध्ये काही आपण ही आणून ठेवत नाही.
त्यामुळे दोन टेबलस्पून मी ह्याच्यात काळी मिरी घालून परत ते चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, मस्त वास पण सुटायला लागला आहे त्याला, सुगंध. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ पण घालायचं आहे. ह्याच्यात मी चवीनुसार एक छोटा दीड चमचा मीठ घातलं आहे, या चमच्याने घातलं आहे मीठ. आणि परत आता त्याला आपण एक एखादा मिनिट असं परतून घ्यायचं आहे. सगळे पदार्थ ह्याच्यात मिक्स व्हायला पाहिजेत व्यवस्थित. आपण जे लिंबाच्या रसाऐवजी सॅट्रिक ॲसिड किंवा व्हिनेगरऐवजी मी सॅट्रिक ॲसिड घातलेलं आहे, कारण माझ्याकडे व्हिनेगर आत्ता अवेलेबल नाही आहे. तसंच शेजवान पेपर सीड्सच्या ऐवजी मी काळी मिरी घातलेली आहे दोन चमचे आणि क दोन टेबलस्पून साखर घातली. हे सगळं व्हिनेगर, सॅट्रिक ॲसिड हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतो आणि ही चटणी चांगली महिनाभर आपली तयार राहते. आता एक मिनिट आपला झालेला आहे, एक दोन मिनटं मी तिला परतलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता तेल पण सुटलं आहे तिला. आता दोन मिनटं परतून झाली आहेत. तर आता मी ह्याच्यामध्ये दोन वाट्या पाणी, ज्या वाटीनं आपण लसूण वगैरे घेतला होता ना, त्याच वाटीनं हे मिक्सरमध्ये घातलेली भरडून घेतलेली चटणी आहे. त्याच्यात तुम्हाला हे मिरचीच्या बिया पण दिसतील, तेच पाणी मी ह्याच्यात घातलं आहे. पूर्ण बिया आणि पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि आता ते चांगलं उकळू द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे तिला चार पाच मिनटं. ढवळत ठेव ठेवायचं आहे. तर आता आपण हिला पाच मिनटं शिजवून घेऊयात. आपण शेजवान चटणी करतो आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून हां एवढं सोया सॉस घालणार आहोत. जर आपण सॉस करत असतो तर ते जास्त लागलं असतं, पण चटणी करत असल्यामुळे आपण ते एक चमचा घालून आता परत एक दोन मिनटं तिला शिजवून घेऊयात.
मग थोडीशी टेस्ट करून बघायची आहे. आणि आता हिला दाटपणा येण्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून हिच्यामध्ये आपण आता घालणार आहोत. आता दोन टेबलस्पून हे मी ना मिक्सरच्या जारमधल्या पाण्यातच सॉस भिजवलं, असं हे कॉर्नफ्लॉवर भिजवलं आहे, त्यामुळे असा रंग आला त्याला. तर आता हे कॉर्नफ्लॉवर त्याच्यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे चटणीला जरा थिकनेस येईल, जाडसरपणा येईल. आणि आता परत हिचा रंग सुटूस्तपर्यंत आपल्याला ही आणि ते पाण्याचा अंश संपूर्ण जाऊस्तपर्यंत पाच मिनटं आता ही आपल्याला अशी शिजून घ्यायची आहे. सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ती खाली लागायची शक्यता आहे. हळूहळू तेल सुटायला लागलं आहे. आता आपण हिला पाच मिनटं शिजवून घेऊयात. शेजवान चटणी आता तयार आहे. हे बघा, व्यवस्थित अगदी विकतच्यासारखी झालेली आहे आणि सहज एखादा महिना आरामात ही टिकते, जास्तच टिकेल उरली तर अर्थातच. मोमोजबरोबर किंवा पुऱ्यांबरोबर आपण जेव्हा भात करतो चायनीज राईस त्याच्यामध्ये घालून, किंवा आपण मंचुरियन करतो तेव्हा तेव्हा मंचुरियन सॉस नसेल घरामध्ये अवेलेबल तर ही चटणी घालून ते करायला काहीच हरकत नाही. कशावरही छान लागते. सामोसा झाला, बटाटेवड्याबरोबरसुद्धा छान लागते. तर तुम्हालाही करून पाहायला हरकत नाही. आता ही चटणी थंड झाल्यावर एका काचेच्या बरणीमध्ये, हवाबंद बरणीमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. मी आता ही थंड व्हायला ठेवलेली आहे. थंड झाली की मी सॉसची एक माझ्याकडे जुनी बरणी आहे, विकतचं आणलं होतं तेव्हाची चटणीची, तिच्या तीच मी धुवून स्वच्छ कोरडी करून ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी ही घालून ठेवणार आहे. तर आता हिला मी थंड व्हायला ठेवते.
पूर्ण एक शेजवान चटणीची आधीची बाटली होती ती भरून आणि पूर्ण हा काचेचा बाऊल भरून एवढी चटणी झाली आहे. अगदी दीड दोन महिने सहज पुरेल इतकी अगदी, आणि मस्त रंगही आला आहे, चव पण आली.
अर्थातच तुम्हाला आवडली तर करून बघा. जर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच मैथिलीज फूडस्टॉपला जे कोणी सबस्क्राईब करणार त्याला नक्की काहीतरी पाहायला, ऐकायला, शिकायला आणि बघायला मिळणार. करताय ना मग सबस्क्राईब? परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा.
अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.